रविवार, माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा या दिवशी 60वा वाढदिवस आहे. अगदी मला शाखा प्रमुख, नगरसेवक, आमदार 2004मध्ये आणि तदनंतर मंत्री, त्यानंतर मुख्यमंत्री, किती त्यांचा प्रवास आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी अतिशय जवळनं बघितलेला आहे. पण मला एक त्यांचं स्वभावातलं वैशिष्ट्य जाणवतं असं की जे नगरसेवक होते, नंतर आमदार झाले, नंतर मंत्री झाले, मुख्यमंत्री देखील झाले, पण स्वभाव आहे तसाच शांत आणि प्रत्येक गोरगरिबाचं कल्याण करण्याची खरी मनापासून इच्छा असलेले असे आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य म्हणजे दुसरं कोणाचंही काम केलं, कितीही त्यांचं मोठं काम त्यांच्या हातनं घडलं, कधीही त्याचं ते गवगवा करत नाही किंवा कोणाला सांगायला जात नाही. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का, मला काही गोष्टी माहिती आहेत म्हणून सांगतो, स्वतःचं दुःख या माणसाने कधीही दुसऱ्याला सांगितलेलं नाही. प्रत्येक गोष्ट स्वतःच्या हृदयात ठेवलेली आहे. कधीही आपलं दुःख त्यांनी दुसऱ्याला सांगितलं नाही किंवा मला एक अमुक गोष्ट हवी आहे असं सुद्धा कधीही बोलले नाही. म्हणूनच ते खऱ्या अर्थाने लोकप्रिय आहेत आणि कॉमन मॅन आहेत. ते मुख्यमंत्री झाले तरी सांगायचे की मी CM म्हणजे कॉमन मॅन आहे. आणि हे बोलताना सुद्धा ना त्यांच्या डोळ्यातनं कळायचं की त्यांच्या डोळ्यामध्ये जो कार्यकर्ता बघतो त्याला कळतं की तो प्रामाणिक माणूस आहे. आणि त्यांचा प्रामाणिकपणा हेच त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि मुख्य म्हणजे त्यांचं कुटुंबसुद्धा असं सुखी राहावं अशी मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि एकनाथ शिंदे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना खूप खूप यश मिळत राहू दे, कारण आमच्या धर्मवीर दिघे साहेबांचे खरे शिष्य ते आहेत. पट्टशिष्य म्हणतात तसं कधी न विसरणारे, आपल्या गुरुला न विसरणारे असे आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यांना त्यांच्यावरती गुरुचा सदैव आशीर्वादच राहणार आहे. मग ते बाळासाहेब ठाकरे साहेब असू दे किंवा आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब असू दे, सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना लाभलेला आहे. आणि आमच्या सर्व कॉमन मॅनला, आमच्या सर्व कॉमन कार्यकर्त्यांकडनं हार्दिक शुभेच्छा. खूप खूप मोठे व्हा आणि असेच आनंदी राहा. धन्यवाद.